नमस्कार, स्वागत आहे. झालं का आपलं जेवण? राधे राधे भाभी जी, राधे राधे. आप कहाँ से हो? रत्नागिरी, कोकण.
हां. नमस्कार पाटील. झाले का ताई जेवण? नाही ना, जेवण नाही झालं अजून. मीटिंगला गेले होते, शाळेत मीटिंग होती, पालक सभा. मग तिकडे गेले होते दहा वाजता. दहा वाजता गेले ते आत्ता आलेलं आहे, भूक लागली म्हणून ॲपल खायला लागले. आत्ताच आहे जस्ट. लाईव्ह डन ताई. धन्यवाद धन्यवाद. पालक सभा होती आज. फेस बरोबर दिसत नाही ताई. ऊन पडलाय, उन्हातून आले मी आता बाहेरून. काय करणार, काय करताय फेसला? कशा आहात तुम्ही? मस्त. आपला पण चॅनल आहे का? आपला पण चॅनल आहे का? नेटमुळे होत असेल ताई. होत होत असेल नेट, नेटचा काय प्रॉब्लेम असेल. पावसा पाण्यातून नेट पण चालत नाही व्यवस्थित.
आपलं जेवण झालं का सगळ्यांचं? सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. कशा आहात सगळेजण? हो ताई, हो ताई, पण मी सध्या व्हिडिओ टाकत नाही. का हो? का व्हिडिओ टाकत नाही विद्याताई? का व्हिडिओ टाकत नाही विद्याताई? आपण कुठून आज लाईव्ह असते का तुमची? काय झाला प्रॉब्लेम झाला आहे ताई? काय हो, काय प्रॉब्लेम झाला विद्याताई? ताई मी अहमदनगरला, अहमदाबाद. बापरे, हो का? खा अक दोन तीन व्हिडिओ दुसऱ्याचे टाकले होते म्हणून. अरे बापरे, नाही टाकायचे असे दुसऱ्याचे व्हिडिओ. दुसऱ्याचे व्हिडिओ टाकायचे नाही, त्यामुळे प्रॉब्लेम येतो. दुसऱ्याचे आपले रिअलमध्ये तुम्ही साधा पाच मिनिटाचं, दोन मिनिटाचं, तीन मिनिटाचं टाकल्यानंतर तरी चालेल, पण स्वतः तुम्ही काय करता किंवा कुठे जाता किंवा काय असं घरचं बरं का, हे सगळं टाकायचं. पण दुसऱ्याचे व्हिडिओ उचलून आपल्या चॅनलवर कधीच टाकायचे नाही. सतीश दादा नमस्कार. तुमचं गाव कोणतं? माझं गाव रत्नागिरी. हो ताई, बरोबर आहे तुमचे. अजिबात टाकायचे नाही. भरपूर जणांना प्रॉब्लेम आलाय बरं का. ते एक दुसरे एक दादा आहेत, त्यांचं पण नाव घेत नाही मी. चॅनल त्यांचं मोनोटाईज झालेला, परत रिटर्न गेला, रिटर्न गेला, चॅनल मोनोटाईज झालेला परत रिटर्न गेला. परत कितीतरी किती महिने त्यांना वाट बघावी लागली.
सतीश दादा, मराठीमध्ये कमेंट टाका. नाशिक कधी येता का? नाही नाशिक यापुढे लक्षात ठेव ना ताई. विद्याताई, कितीही काय झालं तरी स्वतःचा व्हिडिओ दोन मिनिटाचा की नाही ना, पण स्वतःचे असले ना तर काही नसतं बघा. स्वतःचे टाकायचे, जेणेकरून तुमचं कोणताही व्हिडिओ असू दे, बा मी आज इकडे चालली आहे किंवा माझा काय खरं आहे ताई तुमच्या संपलं. आणि कुणावरती विश्वास ठेवण्यासारखा नाही बाबा. माझा एक चॅनल मोनोटाईज झालेला आहे, दुसरा. ताई मी सब केलं आहे तुम्हाला. ओके ओके, माझ्या आजच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला सब करेन, रिटर्न करेन. आजच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. दुसरा एक माझा चॅनल मोनोटाईज झालेला आहे. त्यामध्ये माझं गाव रत्नागिरी आहे दादा. ताई ते तर सांगू नका की भरोसा करायचे असं. हो ना विद्याताई, ते तर लय अवघड आहे माहिती आहे का. <laughs> कुणावरती विश्वास ठेवण्यासारखं नाही. आपली जवळचेच लोक विश्वासघात करतात. जय शिवराय रुपेश, बोल, झालं का तुझं जेवण? आणि कुणाचाही नंबर घेणं पण चुकीचं आहे. कुणाचा आपण म्हणतो कुणाचा तरी नंबर घेऊया आणि कुणाजवळ पण कॉन्टॅक्ट ठेवणं पण चुकीचं आहे. ताई दुसऱ्या चॅनलचे नाव सांगा. Pranavi and mamma, Pranavi and mamma इंग्लिशमध्ये आहे. काय करायचे दादा तुला माझी कास्ट कुठली? तुला कोणी दिला अधिकार माझी कास्ट विचारायचा? सांग. तुला अधिकार, तुला विचारलं का मी? दत्तू शिंदे, तुला विचारलं का दादा मी? तुला आलास, नमस्कार घेतलं घातलं, जेवण झालं का विचारलं, कसं आहेस विचारलं, तो कुठून आहे, तुमचं गाव कोणतं, सगळं सांगितलं. कास्ट, कास्टपर्यंत काय रे तुमचं? कास्टपर्यंत काय आहे? जातभेद का करता तुम्ही लोक? हां, आधी उद्या उद्या मेला गेला ना तर जा जातीचे जे येऊन उचलून नेतील असं काही नाही. कुठं पण गेलास ना तरी कुठल्या पण जातीचे येऊन खांद्यावरून नेतील तुला टाकून. समजलं का? हे जातभेद सोडा.
आणि मोठ्या ह्याच्याने पुढे चला. बरं, सब कर दुसऱ्या चॅनलला ताई. ओके ताई, जेवण झालं का? नाही रे, मी आत्ता आली. मी मीटिंगला गेले होते रुपेश, आत्ताच आली. अजून जेवण करायचं आहे मला. दादा लाईव्हला आली आहे, नीट बोला. कास्टचाही करताय. मी एक शिवकन्या आहे. मी एक शिवकन्या, एक भीमकन्या आहे, समजलं का? आणि कास्ट कास्ट काय चालू रे तुम्ही? कास्ट कास्ट, हां, प्रत्येकाला प्रत्येकाची कास्ट महत्वाची असते, समजलं का? जसं प्रत्येकाला प्रत्येकाचं नाव महत्त्वाचं असतं, प्रत्येकाला प्रत्येकाचं गाव महत्त्वाचं असतो, प्रत्येकाला प्रत्येकाची फॅमिली महत्त्वाची असते, तसंच प्रत्येकाला प्रत्येकाची कास्ट महत्त्वाची असते. कोणीही कुणाच्या कास्टवरती हसू नका. काय जातभेद लावले तुम्ही? काय लोक असतात. लोक म्हणजे विद्याताई एवढे विचित्र लोक आहेत ना चॅनलवरती. मी आत्तापासून मला समजायला लागल्यापासून मी आत्तापर्यंत बघितले ह्या चार तीन चार वर्षामध्ये एवढे बेकार लोक आहेत ना विद्याताई. मी सोशल मीडियावरती आल्यानंतर मला कळालं ही एवढी बेकार लोक आहेत म्हणून, एवढ्या खालच्या दर्जाची आणि खालच्या लेवलची लोक आहेत. खरंच माहिती आहे का, एवढी बेकार म्हणजे एवढी थर्ड क्लास की स्वतःचं ही करतात आणि दुसऱ्यांचं दुसऱ्यांच्या दरवाजात लय वाकून बघायची सवय घरातनं. आपल्या घरी काय चाललंय ना, आपल्या काय काय जणांच्या घरात खायची मुसीबत, तरी पण दुसऱ्यांच्या घरात काय चाललंय पंचपक्वान्न ते बघत बघतात. कुणाचा नवरा कुठं गेला, कुणा नवरा कुठं काय करतोय, कुणाचा नवरा काय. अरे ह्यांना काय करायचंय? प्रत्येकाचा नवरा प्रत्येकाला आणून कमवून घालतोय की तुम्हाला काय करायचंय? दोन स्वतःला हाना हा आणि काय म्हणा आणि नील म्हणा, अरे माकड्या तुझे दोन तीन दिवस आठवण काढली, येतोस आणि पंधरा पंधरा दिवस गायब होतोस. ताई पहिली तर सोनं चांदी जात काय कामाची नाही आपली आहे सोबत. हो ना, मग काय तर. विद्याताई मेन म्हणजे पहिली गोष्ट, जे लोक कास्ट विचारतात, जातभेद करतात, हे फार चुकीचं आहे. प्रत्येकाला प्रत्येकाची कास्ट महत्त्वाची आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा अभिमान आहे. का बरं प्रत्येक प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रत्येकाच्या फॅमिलीबरोबर व्यवस्थित जगतोय. आपल्याला काय कुणाचं घेऊन बसलंय? फक्त यायचं, चार शब्द प्रेमाने विचारायचं, झालं का जेवण, कशात काय झालं, संपला विषय. काय करायचंय दुसऱ्याच्या लाईफमध्ये डोकावून बघण्याचा अधिकार आहेच कशाला आपल्याला, दिलायच कुणी. त्याच रात्री कितीला असते लाईव्ह? माझी नऊ वाजता असते विद्याताई. बरोबर ताई, संध्याकाळी नऊ वाजता लाईव्ह असते, दुपारी एक वाजता लाईव्ह असते. पण आता म्हटलं चला टाईम आहे आणि दीड वाजेपर्यंत आता घेणार आहे लाईव्ह, त्याच्यानंतर जरा जेवण करणार आहे. कोणाचे नवरे काय करतात? म्या तर बाबांनो जॉब करतो, बाकी म्या काही विचारत नाही. हो का? अरे माकड्या, आज किती दिवस झाले तुझी आठवण काढली नील, पण तुला जाऊ दे. जय श्रीराम, जय श्रीराम दादा, मी येणार ताई रात्री. ओके ओके विद्याताई, नक्की या. विजय दादा नमस्कार.
जेवण झालं का? हो विजय दादा, तुमचं जेवण झालं का? तुम्ही कशात? पाऊस पाणी आहे का? सगळ्यांचं स्वागत आहे. आणि नवीन कोण कोण असेल तर लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. बोला बोला, रागात आहात पण बोला. हे बाबा <laughs> गपकी गपकी. कुठून आहात? मी रत्नागिरीहून ताई. बाय, जेवण करते. ओके ओके विद्याताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. काय झालं विजय दादा एवढा हसायला? जेवले रे, जेवले का रे बरे? अरे नाही रे बरे, गेली होती पालक सभा होती ना तिकडे, दहा वाजता गेली होती मुलाच्या शाळेत, तर आता आली आहे. ओके विजय दादा, नाही का? आणि नवीन नवीन कोण असाल तर चॅ लाईव्हला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. अरे नील, कुठली कुठली नवीन नवीन पाखरं असली तर आण लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला. मी येणार आहे तुमच्या लाईव्हला. ओके विद्याताई. होय, बरं, मला लक्षात ठेवा. हो हो, धन्यवाद विजय दादा. पालक सभा कोणाला घेऊन राहून म्या उभा? तुलाच घेऊन उभा राहा बाबा. बाय बाय विजयताई. तुलाच घेऊन उभा राहा, बाकी नको कोणाला घेऊ बाबा. तू किती कमवलेस पैसे? तू किती लोकांचे असे धंदे करून? तुझ्यासारखे धंदे करत नाही आम्ही. हे धंदे काय असतात ना तुला माहिती आहे दादा, बरं का? धंद्याचा विषय तू काढलास ना, त्याचा अर्थ धंदे काय आहे ना ते तुला माहिती आहे. ते आम्हाला काय माहीत नाही बाबा धंदे काय. आम्ही धंदे करायला करण्यासाठी किंवा हे करण्यासाठी आम्ही लाईव्ह घेत नाही, चॅनल चालवत नाही किंवा आमच्या मुलांमध्ये ते संस्कार करत नाही धंद्याचा. ते तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही करू शकता धंदे, बरं का? कारण की जे तुमच्या तोंडात आलं ना धंदे, ते तुमच्या तुमच्यापासून सुरुवात झाली असेल धंद्याला, बरं का? विद्याजी, तुम्हाला आम्ही लक्षात ठेवतो. दत्तू शिंदे दादा, लाईव्ह घेतल्यानंतर काय मिळतं की तुमच्यासारखी बघा दिलाय घेतल्याने कोण नसतं कमवतो. आपल्याला काय कमवायचं आहे? पैसा आला आणि गेला. कमवायचे तर आपल्याला फक्त नाती, माणसं कमवायचे आहेत, हेच महत्त्वाचं आहे. लाईव्ह घेतल्याने काय होतं, तुमच्यासारखी छान स्वभावाची माणसं हेच आम्ही आई लाईव्ह ह्याच्यामध्ये लाईव्हमध्ये कमवतोय, बस का, दुसरं काही नाही. लाईव्हला काहीच भेटत नाही, झिरो पै झिरो किंमत आहे, झिरो. फक्त माणसं कमवण्यासाठी लाईव्ह घेतोय, माणसं जोडण्यासाठी, एवढं लक्षात ठेवा. इथे कोणी वाईट बोलू नये. बोला की.
हो, माझं घर YouTubeवर चालतं बरं का. जिथं मरीमर माझा नवरा मरतोय कंपनीमध्ये, कारण की तुझा तू असं उंडगेगिरी करतोस ना, तुझं घर त्याच्याने चालत असेल दादा, बरं का. तुझं घर त्याच्याने चालत असेल, माझं घर त्याच्याने चालत नाही YouTubeवरती. काय YouTubeवरती लोक असे पैसे देत नसतात, समजलं का? जसं तू बोलतोयस ना त्याच्यावरती, कारण की तुला ह्याचं त्याचं लुबाडूनच खायची सवय असेल, त्याच्यावर घर चालवत असेल. नाही, आम्ही तसं नाही करत. आमची लेकरं बाळं, आमचा संसार बिंसार, आमचं मुलाबाळांचं शिक्षण पाणी आम्ही स्वतःच्या कष्टाने हे करतो, दुसऱ्याच्या ह्याच्याने नाही करत. लक्षात ठेवायचं, समजलं ना? आणि कुठलीही स्त्री कुणाच्या ह्याच्यावरती नाही कबूल. आणि यूट्यूबवरती येणं चुकीचं नाही. आणि यूट्यूबवरती फुकटचे पैसे भेटत नसतात, कष्ट करावं लागतं. जसं तू कंपनीमध्ये मरीभर मरतोस ना महिनाभर, तेव्हा तुला महिन्याचा पगार भेटतो ना, तसंच यूट्यूबवरती आहे, समजलं का? धन्यवाद विजय दादा. जय जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय, जय शेतकरी कन्या. नमस्कार ताई, कशा आहात आपण? झालं का जेवण ताई? Like done, thank you शेतकरी ताई कन्या. कोण आहे बघ ना विजय दादा, कोण आहे ते? चार नंबर लाईक डन. <laughs> येडा नाही शाणा आहेस ना, एवढा जर शाणा असतास ना तर आला नसता चॅनलवरती. एका लेडीजवळ असं अशी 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 भाषा वापरली नसतीस. शाणा असतंस ना, इथे अक्कल असेल तुझी तर असे शब्द लेडीज समोर वापरले नसतेस, समजलं का? आणि समोरासमोर येऊन बोलण्याची हिंमत पण नाही तुझ्यामध्ये, लांबून भुकतोयस तू, लक्षात ठेव, समजलंस का? एवढा जर तुला अक्कल असेल ना तर समोरच्या लेडीजची इज्जत केली असेल. ज्या आईच्या पोटातून आलेस ना ती पण एक स्त्रीच आहे, एवढं लक्षात ठेव. स्त्रीचा मान ठेवायला शिक. जर येत नसेल ना ठेवायला तर निघू शकतोस, तुला काय कोणी इथे आमंत्रण देऊन बोलवलं नाहीये. बरं आहे. छान. शिवदा हे आपले शेतकरी कन्याताई बोला, जेवण झालं का तुमचं? कशात? नील गेलास का रे? ताई अगदी बरोबर आहे. मग जाऊ शकतोस ना. तू जशा गोष्टी करतोस ना म्हणून तुला ज्ञानाच्या गोष्टी सांगाव्या लागतात, कारण तू मंद डोक्याचा आहेस म्हणून तुला तशा गोष्टी सांगाव्या लागतात. काय समजलं का? माझ्या अख्ख्या सोशल मीडियाचे लोक सांगतील कोण कसं आणि कोण कसं नाही ते. तू जाऊ शकतोस. जर आपल्याला समोरच्या तुला जर बायका पोरं असती ना तर तू इज्जत दिली असतीस एखाद्या लेडीजला, समजलंस का? काय झाले ताऊ? हा बघ ना आला एक. जेवण झाले काय? अं, हो नाही, जेवण नाही झालं अजून दादा. अनंत दादा आपलं झालं का? जय शिवराय, जय शंभूराय, जय शिवराय, जय शंभूराय, जय विजय दादा, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी. सचिन दादा नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय, जय जय शिवराय, जय शिवराय सगळ्यांना जय शिवराय.
तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे का कुणाला? इथून तुम्ही घरात बसले तिथून तुम्हाला दर्शन भेटेल. तुम्हाला घ्यायचं आहे का सगळ्यांना सांगा, कुणाकुणाला घ्यायचं आहे? शिवकन्या, विजय दादा, त्यामुळेच ते जाऊ देत नाही त्यांना, काय बहिणी नाही मुले. हो ना विजय दादा, <laughs> विजय दादा, शिवकन्या, सगळ्यांना. सचिन ताई मी मस्त आहे, तू कशी आहेस? मी मस्त. जय शिवराय वहिनी. ताई जेवण झालं आहे माझे. हो का? माझं नाही झालं अजून. तुम्हाला कुणाला छत्रपती शिवाजी महाराजांचं इथून दर्शन घ्यायचं आहे का सांगा. आमच्या इथे शिवाजी महाराजांचं स्मारक आहे इथे समोर माझ्या घराजवळच. तर घ्यायचं असेल तर सांगा, मी तुम्हाला इथून दाखवते बॅक कॅमेऱ्याने. काय केलंयस हे बाळा? मग काय? उचल उचल, मी नाही उचलणार बा. लाईक डन ताई, धन्यवाद. वैभव दादा नमस्कार. वैश हो घ्यायचं आहे दर्शन आम्हाला. घ्यायचंय का? एकच मिनिट शिवकन्या ताई, हो एकच मिनिट दाखवते थांब. जेवली का ताऊ? नाही रे जेवली. घ्या सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन. माझं गाव शिंदे रत्नागिरी आहे कोकणातून. सचिन दादा, सचिन दादा जेवण झालं का? हो. घेतलं का सगळ्यांनी दर्शन? उठ बाळा.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. किती वाजले? दीड वाजता करणार लाईव्ह बंद. ए बाळा ए बोला की. वहिनी जेवण बाकी. सचिन तब्येत बरी आहे का रे? सचिन तब्येत बरी आहे का तुझी? बाळा कुठे आहे? माझं बाळा आहे की इथे माझी मुलगी बोलते ती. कोण आहे? विजय दादा आवाज येत आहे ना? काय झालं? हो का? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजय. शेतकरी कन्या कन्या जेवण झालं का? आत्ता तुला झालं शिवाजी महाराजांचे दर्शन, लेट झालं. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. हो ताई. सतीश पवार हाय, नमस्कार. झालं का जेवण? लाईक केलं आहे, thank you Satish दादा. आपलं जेवण झालं का सतीश दादा? ए पिल्लू इकडे बाळा, ए बाळा कोण आहे? हा काय बनवले जेवायला? मुगाची भाजी. हो ताई. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी आमच्या लाडक्या ताईला. बरी म्हणायची का रे? ओके ताई. रात्री पण नव्हता आलास रे सचिन. बाय बाय ताई. ओके बाय बाय विजय दादा. सचिन रात्री पण नव्हता लाईव्हला आलास.